Vasai Virar महापालिकेचे माजी आयुक्त अनिलकुमार पवार यांच्यावर प्रवर्तन निदेशालय म्हणजेच ईडीने छापेमारी केली आहे. काल मंगळवार दिनांक 29 जुलै 2025 रोजी सकाळी 6 वाजता ईडीच्या अधिकाऱ्यांनी पवार यांच्या वसईतील सरकारी बंगल्यावर छापा टाकला. तब्बल 18 तास चाललेल्या या कारवाईने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे पवार हे शिंदे गटातील मंत्री Dada Bhuse यांचे भाचे जावई असल्याचं समोर आलं आहे आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार Sanjay Raut यांनी या प्रकरणात Dada Bhuse यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. आज आपण या प्रकरणाची सविस्तर माहिती पाहूयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. प्रश्न असा आहे की ईडीने अनिलकुमार पवार यांच्यावर छापा का टाकला? याचं उत्तर आहे वसई विरार महापालिकेच्या हद्दीतील 41 बेकायदा इमारतींचं प्रकरण. 2009 पासून वसई विरारमधील सरकारी आणि खाजगी जमिनींवर बेकायदा बांधकाम झाल्याचा आरोप आहे. या जमिनी मूळतः सांडपाणी प्रक्रिया केंद्र आणि डम्पिंग ग्राउंडसाठी राखीव होत्या. मात्र काही बिल्डर आणि डेव्हलपर्सनी कथितरित्या बनावट परवानग्या तयार करून या जमिनींवर 41 इमारती बांधल्या आणि त्या सर्वसामान्यांना विकल्या. यामुळे सामान्य नागरिकांची फसवणूक झाली आणि यातून मोठ्या प्रमाणात मनी लॉन्ड्रिंग झाल्याचा संशय ईडीला आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत मुंबई उच्च न्यायालयाने जुलै 2024 मध्ये या सर्व 41 इमारती पाडण्याचे आदेश दिले. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानेही या इमारतींच्या रहिवाशांनी दाखल केलेली याचिका फेटाळली आणि 20 फेब्रुवारी 2025 रोजी या इमारती पाडण्यात आल्या. ईडीच्या मते या बेकायदा बांधकामांमागे पालिका अधिकाऱ्यांची मिलीभगत होती आणि याच संदर्भात अनिलकुमार पवार यांच्या घरासह मुंबई, नाशिक आणि पुण्यातील 12 ठिकाणांवर छापेमारी करण्यात आली. काल 29 जुलै 2025 रोजी सकाळी 6 वाजता ईडीचे अधिकारी पवार यांच्या वसईतील सरकारी बंगल्यावर पोहोचले. मात्र पवार यांनी तब्बल 1 तास दरवाजाच उघडला नाही. अखेरीस अधिकाऱ्यांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला. ही छापेमारी तब्बल 18 तास चालली आणि बुधवारी पहाटे 1:30 वाजता ती संपली. या कारवाईत ईडीने मोठ्या प्रमाणात कागदपत्रे आणि आक्षेपार्ह साहित्य जप्त केल्याची माहिती आहे, परंतु याची अधिकृत पुष्टी अद्याप झालेली नाही. या छापेमारीने वसई विरार महापालिकेतील भ्रष्टाचाराचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आणला आहे. विशेष म्हणजे पवार यांचं पालिका आयुक्त पदावरून नुकतंच म्हणजे सोमवारी 28 जुलै 2025 रोजी मनोज कुमार सूर्यवंशी यांच्याकडे हस्तांतरण झालं होतं. त्यामुळे हा छापा लगेचच घडल्याने अनेक प्रश्न आता उपस्थित झाले आहेत. आता या प्रकरणाला राजकीय रंग देखील आला आहे, कारण अनिलकुमार पवार हे शिंदे गटाचे मंत्री Dada Bhuse यांचे भाचे जावई आहेत.
Shiv Sena Thackeray गटाचे नेते खासदार Sanjay Raut यांनी आरोप केला आहे की पवार यांना वसई विरार पालिकेच्या आयुक्तपदी नियुक्त करण्यासाठी Dada Bhuse यांनी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर दबाव टाकला होता. राऊत यांच्या मते पवार यांची नियुक्ती ही Dada Bhuse यांच्या प्रभावामुळे झाली आणि आता ईडीच्या धाडीचे धागेदोरे भुसे यांच्यापर्यंत जाऊ शकतात. Dada Bhuse यांनी मात्र या आरोपांचे पूर्णतः खंडन केले आहे. त्यांनी सांगितले की पवार हे त्यांचे नातेवाईक आहेत हे खरं आहे, परंतु त्यांच्या नियुक्तीची शिफारस त्यांनी केलीच नव्हती. विशेष म्हणजे भुसे यांनी असा दावा केला आहे की पवार यांची नियुक्ती ही ठाकरे मुख्यमंत्री असताना म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना झाली होती. यामुळे राऊत यांनी केलेल्या आरोपांवर प्रश्न निर्माण होत आहेत. खासदार Sanjay Raut यांनी केलेल्या आरोपांमध्ये किती तथ्य आहे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. राऊत यांनी यापूर्वी देखील Dada Bhuse यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले होते. उदाहरणार्थ 2023 मध्ये Sanjay Raut यांनी Dada Bhuse यांच्यावर एका कंपनीच्या नावाखाली शेतकऱ्यांकडून 178.25 कोटी रुपये गोळा केल्याचा आरोप केला होता, परंतु कंपनीच्या वेबसाईटवर फक्त 1.67 लाख रुपये दाखवले गेले. या प्रकरणात Dada Bhuse यांनी स्वतःचा बचाव करताना सांगितले होते की जर ते दोषी आढळले तर ते राजकारण सोडतील आणि जर आरोप खोटे ठरले तर Sanjay Raut यांनी राज्यसभा आणि सामनाच्या संपादक पदाचा राजीनामा द्यावा. यावेळीही राऊत यांचे आरोप गंभीर असले तरी त्यांनी कोणतेही ठोस पुरावे सादर केलेले नाहीत. दुसरीकडे Dada Bhuse यांनी पवार यांच्या नियुक्तीची जबाबदारी ठाकरे सरकारवर ढकलली आहे. त्यामुळे Sanjay Raut यांचे आरोप सध्या तरी राजकीय हेतूने प्रेरित असल्याचं दिसतंय आणि या मागील खरं सत्य ईडीच्या तपासातूनच समोर येईल. या सर्व प्रकरणामुळे महायुती सरकारसमोर आता नवं आव्हान उभं राहिलं आहे. एकीकडे मंत्री माणिकराव कोकाटे, मंत्री संजय शिरसाट, आमदार संजय गायकवाड, आमदार गोपीचंद पडळकर यांच्यामुळे सरकारवर अनेक आरोप झालेत. विरोधक कलंकित मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत, तर दुसरीकडे Dada Bhuse यांचे नातेवाईक असलेल्या अनिलकुमार पवार यांच्यावरील ही कारवाई सरकारची डोकेदुखी वाढवणारी आहे. विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे प्रकरण महायुती सरकारसाठी राजकीयदृष्ट्या नुकसानकारक ठरू शकतं. Sanjay Raut यांनी यापूर्वीही ईडीच्या कारवायांना राजकीय सूड असं संबोधलं आहे आणि या प्रकरणातही ते सरकारवर हल्लाबोल करत आहेत. जर ईडीच्या तपासात पवार यांच्या विरोधात ठोस पुरावे सापडले आणि त्यात Dada Bhuse यांचा संबंध आला तर महायुती सरकारची प्रतिमा आणखीनच खराब होऊ शकते. या उलट जर हे आरोप खोटे ठरले तर राऊत आणि ठाकरे गटाच्या विश्वासार्हतेवरतीच प्रश्नचिन्ह निर्माण होईल. वसई विरारच्या माजी आयुक्त अनिलकुमार पवार यांच्यावरील ईडीची छापेमारी हे एक गुंतागुंतीचे प्रकरण आहे, ज्यात भ्रष्टाचार आहे, मनी लॉन्ड्रिंग आणि राजकीय हेतू यांचा मेळ आहे.
Dada Bhuse यांचा यात थेट सहभाग आहे की नाही हे तपासानंतरच स्पष्ट होईल. Sanjay Raut यांचे आरोप सध्या राजकीय स्वरूपाचे वाटत असले तरी त्यामागील सत्य लवकरच समोर येईल. दरम्यान हे प्रकरण महायुती सरकारसाठी नक्कीच अडचणीचं ठरू शकतं. या प्रकरणातील पुढील घडामोडींकडे सर्वांचेच लक्ष आहे, आमचे देखील.